बाप रे बाप, थकला रे माणूस. आता ना एकदम कडक चाय पाहिजे. शांता, ओ शांता. अरे बाप रे, का दुखणा भरला नाही. शांता, ओ शांता, कुठं गेली बाबा? बोलूनही नाही राहिली. ह्या ना बायांची सवय मोठी खराब राहते. असेल उभी कोणाच्याकडे गोष्ट हाकालत. अरे सोनू, तुझी मम्मी कुठे आहे? आवाज देतो तर बोलतही नाही ना.
मम्मी तर याचीच आहे ना पप्पाजी.
का यायची आहे आतापर्यंत? मग साडेसहा वाजले ना, तुझी मम्मी यायचीच आहे का?
हो ना पप्पाजी, याचीच आहे मम्मी.
सोनू, बनव बरं चहा, बनव बरं. आला वगैरे टाकशील चहामध्ये.
हो ठीक आहे पप्पाजी, बनवतो.
आणि पाणी आणशील प्यायचा.
हो हो.
हम्म आले असतील, बसली असेल तिकडे कोणता गिंताच्या घरी चहा पेत. काही फिकरच नाही घरची, घरच्या लोकांचे. आली वाटते, आवाज येऊन राहिला.
हो, कधी आले तुम्ही वावरातून?
झाला ना पंधरा वीस मिनिट झाला आलो तो वावरातून मी. आणि तुझ्या तर काम मस्त आहे शांता. हं, बढिया मांदी बसत बसत ये. पटकन सरळ घरी जाईन असं नाही. दिवसभर गोष्ट माष्ट्या झाल्याच नाही का तुमच्या?
हो, कोणाच्या घरी बसली मी असे बोलून राहिले तर तुम्ही? हं, यायला उशीर नाही ना लागले बाबा, टपर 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 टपर.
टपर टपर म्हणजे तू करतेच तशी ना. किती वेळ झाला आता पाहि ना, किती वाजले तर. मी येऊन इकडे आवाज देतो शांता शांता म्हणून, हां चहा बनव म्हणून. शांता राणी गायब.
तुम्ही तर असे बोलून राहिले जसे काही तुम्हाला माहीतच नाही आहे. सांगून गेली होती ना मी तुम्हाला, हं, बाहेरगावी जात आहे म्हणून परा लागायसाठी. हा, बसायला गेली होती का असे बोलून राहिले तर?
हो तर मला सांग आता इ- वाजले किती? हां, किती वेळ केली यासाठी?
अहो तिथंच वेळ लागला आम्हाला.
काय म्हणलो ना मी, ते रोज जास्त देतात तर ते काढूनही घेतात. दिला की नाही उशिरा सुट्टी? हां, तोही कास्तकारच आहे बाबा, परवडले तर पाहिजे करायला कास्तकारी.
अहो तसं नाही, आम्ही ना गेलो त्यांच्या वावरामध्ये तर तो भाऊ म्हणते परा खोदावं लागेल म्हणते आधी. हं, मग आम्ही म्हटलं आम्ही रोजीने काही परा वगैरे खोदत नाही बा म्हटलं. मग हुंड्यामध्ये घेतलं आम्ही परा, तर पाच पाच कुडाचे दोन परे होते त्यांचे खोदायचे, दोन्ही परे काढून दिलो आम्ही.
बापरे, काय म्हणते शांता, दहा कुडूचे पर एका दिवशी काढून दिले?
हो, आता सगळ्या बाया मिळून खोदला परा.
म्हणजे हुंड्याने खोदले है ना?
हो, तर थोडासा राहत होता मग असे एक पट्टीच राहत होते, तर मग म्हटलं आता हा काढूनच टाकू मग जाऊ, म्हणून थोडा एक तास उशीर झाला. हम्म, समजलं समजलं, चहा पाहिजे तुम्हाला. हां, म्हणून असा थोबडा करून बसले आणि चिडचिड करून राहिले हो ना. बसा आता बनवून आणते.
अरे सोनू बनवत आहे, बस तू बस, तू पण थकली असशील ना.
अरे बापरे बाप, मोठा चांगला लागला बसली तर.
हम्म, बस थोड्या वेळ थकली असशील.
अहो थकीन तरी कामं तर करावंच लागतात, कोण करणार आहे बापा स्वयंपाक पाणी?
अ, करशील ना आता चहा वगैरे पे, मग बनव स्वयंपाक. हा शांता, दोन दिवसाच्या नंतर आपण घरी परा पकडणार आहोत. हा सांगितली का तू?
सांगितले मी सगळ्यांना, मी म्हटलं दोन दिवसाच्या नंतर आमच्या इथं परा लावायला याल म्हटलं. आणि त्या कावेरीलाही बोलले, तू सांगून देशील म्हटले त्या भाऊला. हो तर म्हणे बापा, आता सांगितलं का नाही तर माहीत नाही.
तू फालतूमध्ये गेली शांता. हा आता तीन दिवसात तुडी निंदून नाही झाले असते का?
का गोष्ट करता हो तुम्ही? आता तीन दिवसात कुठे तुळी निंदून झाल्या असत्या का एकटीला? आणि एकटीला करमत नाही कामं करायला, सोबत राहिले तर मजा येते. एकही बाया तयार नव्हत्या ना, एक कावेरीनं आधीच जाऊन सांगून दिला माझ्या आधीच. आता तिला हो म्हणाल्या तर कुठं माझ्याकडे येणार आहेत का? म्हणून मग कुंता म्हणते चल ना ताई म्हणते तू पण, तू पकडशील म्हणते परा, तेव्हा मग येऊन जाऊ म्हणते सगळे जणी. मग मी विचार केली म्हटले सगळ्या बाया मिळतील तर चल बापा मीच चालले जाते तीन दिवस, म्हणून गेली. नाही तर कशाला गेली असते तुम्ही फालतूमध्ये. हो तो घ्या पाणी सोनून आणलं.
मम्मी तुझ्यासाठी आणू का पाणी?
हो हो आण बेटा आण.
शांता घे ना तर पे ना तू पाणी.
हो नाही नाही तुम्ही प्या ना पाणी, आणते ना सोनू.
हो मम्मी आणतो.
हा सोनू चहा ठेवला का?
हो हो ठेवलं ना मम्मी.
माझ्यासाठी?
हो होते ना मम्मी होते.
हां ठीक आहे, आण बाबा आता चहा वगैरे पितो ना मग कामाला लागते. मम्मी दे ना लवकर, मम्मी मम्मी दे ना लवकर. का झालं सिटी, का मागून राहिली तू? का मम्मी तुझ्या लक्षच नाही राहत, किती वेळची म्हणत आहे मला दहा रुपये दे म्हणून. केव्हा म्हटली तू? भांडे घासत होती तेव्हा म्हटली ना मम्मी मी. माझा दिमाग नको चाटू बाबा तू. हा लवकर कामं करू दे मला, जायचं आहे लवकर, गाडी येते ना लवकर जावं लागते. मम्मी कुठे चालली तू? अहो कुठे नाही, वणीवर चालली ना, गाडी येते म्हटली ना. अरे बाहेर गावी जातो ना तर गाडीनंच जातो आम्ही. तू जा बरं. हं? अभ्यास केले का तू? नुसते खेळत राहते, शाळेतून आली की खेळते, अभ्यास करते की नाही तर माहित नाही. मम्मी करतो ना अभ्यास, करतो नाही तर का? तुझ्या पटकन इथून जा, मला कामं करू दे बाबा, आत्ता पटकन वेळ होते. तू आपली आंघोळ गिंघोळ कर, हं? शाळेची तयारी वगैरे कर. हो ना मम्मी, मला पहिले दहा रुपये दे ना, मी आपल्या बॅगमध्ये ठेवते. कशासाठी दहा रुपये पाहिजेत तुला? मम्मी आमच्या टीचरनं सांगितलं आहे दहा रुपये आणायला. तुमच्या टीचरही नाही का? त्यांना धंदे नाही आहेत, कशाला दहा रुपये आणायला सांगितलं? हं, कशासाठी लागतात दहा रुपये? मला का माहिती मम्मी, सांगितलं आता मी मागत आहो तुला. आणि शिटी थोडाशी शाळेतून आल्यानंतर झाडू लावेन का भांडे घासून ठेवेन? हां काही नाही नाही माहित नव्हता का मी वावरात गेली आहे म्हणून? हं, तिकडून थकून भागून येते कामं करून ना मग घरी झाडू हं, भांडे तसेच राहतात. मला का माहित होता तर मम्मी तू सांगितली नाही ना झाडू लावशील भांडे घासशील म्हणून. हो सांगावं लागते नाही कामासाठी. हं, सायंकाळपर्यंत खेळत राहते तो नाही सांगावं लागत. मम्मी घरी नाही राहिली तर ताटा तुटा धुवावा जेवण झाल्यानंतर, भांडे राहिले तर भांडे घासघूस करावा, हं सायंकाळची झाडझूड करावा, तो नाही समजत. मम्मी आज करीन ना, दे ना मम्मी दहा रुपये. सिटी तुझ्या पप्पाजींना माग ना बेटा, माझ्याकडे चिल्लर नाही आहेत. पप्पाजी कुठे आहेत? पप्पाजी घरी नाही आहेत ना. तुझे पप्पाजी ना त्यांचे पाय जागेवर नाही राहत, कुठं जातात तर माहित नाही. दे ना मम्मी, आहेत तुझ्याकडे, तू असे काम करते मला माहित आहे तुझ्याकडे आहेत. अहो माझी मा नाही आहेत ना बेटा माझ्याकडे चिल्लर, पन्नासची नोट आहे, देऊ का मग? आणशील का चाळीस रुपये बरोबर वापस? हो मम्मी आणीन आणीन. बा वा चॉकलेट बिकलेट खात नको बसशील? नाही ना मम्मी नाही खात ना. हा थांब देते देते, दोन मिनिट थांब, भात जळून जाईल, थोडा वेळ थांब दोन मिनिट, मग देते पैसे. जा तोपर्यंत आंघोळ करून येतो. हो ठीक आहे मम्मी, आंघोळ करतो मग देशील पैसे मला. हो म्हटले तरी. सिटीच्या बाबांच्याही पाय ना जागेवर नाही राहत, हं, कामाच्या वेळेवर गायब होतात, सांगतही नाही बाबा कुठे जातात तर. ए सिटी तुझी मम्मी कुठे आहे? काकू किचन मध्ये आहे मम्मी. ए मम्मी काकू आल्या.
बाबा दुर्गाताई तयारी पण होऊन गेली का तुमची जायची? हं, कामं होऊन गेले? नाही हो रजनी, भाजी शिजत आहे गॅसवर. मला तर धक्क नाही झाला बाप्पा. मी म्हटलं झाली का बाप्पा वेळ? घड्याळ गिड्याळ तर पाहिली नाही मी. नाही नाही घाबरू नको, वेळ नाही झाली, पण नाही का आज लवकर निघणे आहे, नऊ वाजेच गाडी येणार आहे. बापरे, नऊ वाजेच गाडी येणार आहे? हो, रोड खराब आहे की नाही तर मग वेळ लागते ना गाडीला, तर म्हणून ते नऊ वाजेच येणार आहे गाडी. कोण सांगितलं ना तर? अहो मी दुकानात गेली होती तर ते कावेरी आली होती, काकूला सांगत होती, मग मलाही सांगितलं तर म्हणते रजनीला सांगून द्यायला म्हणते, तर ठीक आहे म्हटले सांगेन. झाला असेल ना स्वयंपाक? हो आता भात भाजी झाला, पोळ्या बनवायच्या आहेत. मी नाही बनवत आता सकाळी पोळ्या, मी ना रात्रीच बनवते. नाही नाही मी सकाळी बनवते, कारण की हेही डब्बा नेतात आणि पोळ्या खावा ना तर बरं वाटते. भात खाल्ली की मग पोचा पोचाच वाटते आणि लवकरच भूक लागते, म्हणून मी सकाळीच बनवते पोळ्या. ह्या सिटीलाही पाहिजे, पोळ्याशिवाय तिलाही नाही होत. असं असं हां हां आमच्या इथं बरं आहे. नाही राहिला नाही राहिला सारखा आहे पोळ्या त्यांना. चल बाबा मी जाते, कर पटकन तू पण. हो हो ताई, काकूची तर पात पडूनही गेली. हो पहिले धरला ना त्यांनी, आपण पाणी पेत राहिला, लावतो म्हणाल्या पटापट, भाजी तोडायची आहे म्हणत होत्या. काकू पात पडली का तुमची? हो माझी पात पडली ना, मोठी लांब पात होती, त्या धुऱ्यापासून तर ह्या धुऱ्यापर्यंत उभी नाही झाली. हं, कंबर ठसठस करून राहिली माझी. वाकू वाकू वैना वैना गाड्यात आणावं लागते. नाही तर का काकू, पहिले परा खोदा ना मग तोच परा अजून बांध्यामध्ये गाडा. हो तर तसाच करावा लागते ना, तसा केल्याशिवाय कुठं होते का? हं, धानाची फसल अशीच करावी लागते ना, तेव्हाच तर आपल्याला भात मिळते खायसाठी. हो जास्त काड्या नको धरा, ते बोंबलत होती मग अशीच. हं, तो मुकुटदम भाऊ बरा दिसला बाबा, पण त्याची बायको मोठी खराब दिसली. काकू मोजू मोजू कोणी लावते का? हातामध्ये जेवढ्या काड्या आल्या तेवढ्या लावते माणूस. <laughs> माणूसच का हो, बाई होस ना तू. हट बापा काकू, तुम्ही पण कोणता ना कोणता अर्थ काढता. ते का म्हणे चार चारच काड्या पकडायच्या म्हणे, मोजू मोजू कोणी पकडेल का? तसा लावेल तर बापा एकच बांधी काढायला दोन दिवस लागतील. हो गाडा हो बापा पटपट, आली गेली का नाही तर म्हणेल तुमची हेच बांधी व्हायची आहे का म्हणेल, रोवून रोवा पटपट. पाय रजनी हं, आता रोवणं लावतच आहो आपण. कशी म्हणून राहिली हे ललिता, तोंडावर बोट मांडून ठेवा म्हणते का का तर? मी कशाला म्हणेन बापा तोंडावर बोट मांडा म्हणून. हे बापा आवाजही गेला, काना मोठे पतले आहेत नाही तर. हो बापा काल तोडीन म्हटले पातोरची भाजी तर वेळच नाही मिळाला, सायंकाळच झाली परा खोदायला. आता तुमची हे पात पडेपर्यंत मी आणून घेते एक मूठ तोडून. दुर्गा कोणाकडे आहे बघ पातोरची भाजी? काकू काल आपण डब्बे ठेवला होता ना तिकडे आहे. अ, दुर्गा तरोट्याची भाजी आहे का तिकडे अजून? नाही नाही काकू तरोट्याची भाजी नाही दिसली, ते पातुरीची भाजी दिसली. हे पातुरीची भाजी ना फक्त सहाव्या सातव्या महिन्यातच मिळते, मग नाही मिळत नाही का? आणि ते पण असे वावरा उवरातच मिळते, मस्त असे डुपे डुपे राहतात, फालानली राहते चांगली बारीक बारीक पाण्याची, छान लागते बापा. पण कांदे जास्त टाकावं लागतात आणि गरम होते, जास्त खायची नसते, अगरीच लागेल नाही तर खाल ना जास्त मग. अहो शांताताई थोडाशीच तोडलं होतं काल मी मोठंच भर, मग तोडेन म्हटली तर कुठं वेळच नाही मिळाली, तर तेवढीच बनवली बापा, नाही झाली जास्त, बरोबर झाली. तेही त्याच्यामध्ये तीन चार कांदे टाकले म्हणून झाले. हो गरम होते माहीत आहे, जास्त खायची नाही आहे ते भाजी, पण टेस्टी मस्त लागते.
काकू जा ना तर तोडाल, हं आम्हाला पण द्याल जास्त जास्त तोडा. आता का माहीत बापा किती काय भाजी तर तिथं. अं, काकू चालल्या तर त्या तिकडे पाल भरा थोडासा, काटवाल्याचे वेलं विलं आहेत का तर हं पाहून ठेवा, मग तोडून बटायला जाता जाता. बोंबलेल नाही का वावरवाली आल्या म्हणले बाहेर गावच्या ना सगळ्या भाज्या तोडून नेऊन राहिल्या म्हणेल, तिला दिसतपर्यंत कोण तोडते काकू, म्हणून म्हणतो पाहून ठेवा, मग आवडाव पाहून ना तोडताड करून ना घेऊन जाऊ.
वहिनी याच्या आधी गेली होती ना मी त्या वावरामध्ये, आम्ही हुंडा घेतला होता, तिथं होते बाबा मस्त काटवलाचे बेल.
मा तर कावेरी ताई आणल्या काऊन नाही तर?
हां त्या वावरवालीनं तोडलं नसेल, गेला पाहायसाठी तर छोटे छोटेच होते ते, छोटे छोटे तोडून का केला असता.
अं, मी सांगू का, हे पातूरची भाजी म्हणता पण मला ओळखता नाही येत बाबा. बाबा सूर्यकांता तुला पातूरची भाजी ओळखता नाही येत का? नाही नाही तिकडे माझ्या माहेरी ना हे पातूरची भाजी बिजी नव्हती. अहो राहते वावरामध्ये राहते, जावं लागते. असे ना डुपे डुपेच राहतात, असे थाऱ्यासारखेच राहते, मिरचीच्या पानासारखे पानं राहतात. हो का, दाखवाल बरं मग? हो दाखवीन दाखवीन, लावा पटापट येतो मी. हो या बाबा काकू, हात मारला तुम्ही.
वा रे वाकडी, मस्त काम आहे ना ह्या बाईच्या, आता घरची मालकी नसल्यासारखी बसली आहे तिथं धुऱ्यावर. अ बाई इथं धुऱ्यावर बसायसाठी आली आहे का?
आत्ताच माझी पात पडली ना, थोडाशी कंबरच टेकली मी, आता बसली आहे.
का म्हणावा बाबा ह्या बायांना, हा चार चार खांबल्याची पात धरतात, दुसऱ्या बांधीमध्ये जायला नाही पाहिजेत होते दोघी तिघी जणी, एकाच बांधीमध्ये एवढे जणी घुसल्या तर.
अ बाई चांगल्या ना पाय तू, सगळे जणीजवळ चांगल्या पाता आहेत. आणि ये इथं जवळ ये, माझी पात पाय किती केवढी आहे तर, तू धरते का एवढी पात तरी? सांगते इथं आमच्याही घरी शेती आहे म्हटलं. हां काही थोडीशी नाही आहे, सहा सात एकर शेती आहे. ठलबे नाही आहोत, आम्हालाही समजते कसा लावणे आहे कसा नाही.
अशी किती पात धरली हो बाई तू? हा छोटीशी तर दिसून राहिली ते पात चार खांबल्याची, आणि चालली टुबुक टुबुक टुबुक. हां
झालं आता हे आली, काही काकूला तिकडे भाजी तोडायला जाऊ नाही दे.
पतला पतला नको लावा, चांगले चौकुटे खांबले मांडा बाबा.
अ बाई सांगा ना, इकडे येऊन सांगा कसं लावून तर मग तसे लावतो आम्ही. पातळ दिसत आहे तुम्हाला आमच्या परा, तर इकडे या आमच्याकडे. हं लावा सांगा लावून. हो ना खूपच दिसून राहिली हे तर, एकही तर गाडत गिळत नाही मला, ह्या धुऱ्याच्या त्या धुऱ्यावर नाचते आणि अशी गाडून राहिल्या तर तसे गाडून राहिल्या लावलं.
एक सारखी लाईन दिसल्या पाहिजे ना, बरोबर लावा ना. आणि धापा देऊन राहिला साऱ्या धापा.
आम्ही धापा नाही मारत, आमच्या बरोबर आहे लागवण. चौकुटा खांबला मांडतो आम्ही, बरोबर चौकुटा लावतो.
एवढी बोलली या बाईला तरी बसून आहे तिथं. मालकीनं समजते का का बापा हे स्वतःला? हे आमच्या इथलेच तसे आहेत ना, डोक्यावर बसवून ठेवतात मजुरांना.
अ बाई तहान लागली, पाणी पाहिजे.
होता ना घगऱ्यामध्ये पाणी?
संपला ना, एवढ्या जणी आहोत आम्ही, संपला पाणी.
नुसतं पाणी प्यायचं काम करता का तुम्ही? हां बरोबर आहे, पाणी प्यायला की मग बाथरूम लागते, त्या निमित्तानं मग जायला मिळते बाथरूमला. चालू आहेत आजकालचे मजूर.
हो हो बाई, पाणी पाठवा बरं पाणी.
हो पाठवतो पाठवतो. आतापर्यंत तुमची हे बांधी लावून नाही झाली. पटपट हात उचला, एकाच जागी हात नका ठेवू बापा, पटापटा पटापटा लावत जा. हो पल्लूवाली बाई, तुझ्या धापा दिसून राहिला ना, जरा जवळ जवळ घे ना.
नाही, भोकणीच आहे वाटते, माझ्या पाटा जाऊ नको म्हणा हिला. हो घेतो, जवळ घेतो, दाट घेतो चांगला, थांब.
हां पाणी आणतो मी तोपर्यंत पटकन तुमच्या धुऱ्यापर्यंत पाती आल्या पाहिजे. आणि हो बाई, तू धुऱ्यावर बसली, हां लावू लाग पटापट.
हो हो जा जा, पाणी आण पटकन. जाऊ दे बाबा मलाही पटकन भाजी तोडायला. आली गेली तर अजून म्हणेल इथं बसलीच आहे बसलीच आहे.